आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
लोकसमीक्षा न्यूज चॅनलचे संपादक प्रभु दिपके सर यांचा उत्कृष्ट संपादक म्हणून गौरव. परभणी येथील दैनिक लोकसमीक्षा व लोकसमीक्षा यूट्यूब चॅनलचे संपादक तथा अखिल भारतीय मराठी पत्रकार संघाचे परभणी जिल्हाध्यक्ष प्रभु दिपके सर यांचा औरंगाबाद येथे अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या डिजिटल मीडिया परिषदेच्या वतीने आयोजित राज्यस्तरीय अधिवेशनात माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर भागवत कराड यांच्या हस्ते उत्कृष्ट संपादक म्हणून पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी परिषदेचे विश्वस्त SM Deshmukh sir यांचीही विशेष उपस्थिती होती. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेशी संलग्न असलेल्या डिजिटल मीडिया परिषदेचे पहिले राज्यस्तरीय अधिवेशन औरंगाबादच्या संत एकनाथ रंग मंदिरात संपन्न झाले. अधिवेशन कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh sir होते. यावेळी व्यासपीठावर परिषदेचे अध्यक्ष मिलिंद अष्टविकर, विश्वस्त किरण नाईक, विश्वस्त शरद पाबडे, डिजिटल मीडियाचे प्रदेश अध्यक्ष अनिल वाघमारे, कार्याध्यक्ष शिवराज काटकर, सरचिटणीस प्राध्यापक सुरेश नाईकवाडे सर, कोषाध्यक्ष मंजूरभाई शेख, उपाध्यक्ष गणेश मोकाशी, गोपी लांडगे, लातूर विभागीय सचिव सचिन शिवशेटे, ज्येष्ठ पत्रकार धनंजय लांबे, डॉक्टर अनिल फडे, डॉक्टर मोहम्मद अब्दुल खदीर, बालाजी सूर्यवंशी, प्रकाश भगनुरे, कानिप अन्नपूर्णे, सुनील वाघमारे, महादेव जामनिक, ब्रह्मानंद चक्रावार यांच्यासह आदी मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. प्रभू दिपके सर यांना उत्कृष्ट संपादक म्हणून पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे. पालम शहरात विजेचा धक्का लागून तिघांचा मृत्यू तर तिघेजण गंभीर जखमी. पालम शहरातील बालाजीनगर परिसरात रविवारी सायंकाळी 6:30 वाजता झालेल्या दुर्दैवी घटनेत तिघांचा जागीच मृत्यू झाला असून तर तिघेजण गंभीर जखमी झाले आहे. बालाजीनगर येथील शेख शफीक शेख मुसा यांची पानटपरी होती. त्यांनी ते बैलगाडीत ठेवून घरी आल्यानंतर खाली घेत असताना टपरी घसरून बैलगाडीवरील लोखंडी दांडी विजेचा ताराला लागली. त्यात काम करणारे सिद्धार्थ नरहरी वावडे, राहणार जवळा, तालुका पालम, शेख शफीक शेख मुसा व शेख शौकत शेख मुसा, राहणार बालाजीनगर पालम यांना विजेचा तीव्र धक्का बसला. तिघांना तत्काळ उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत्यू घोषित केले. या अपघातात शेख फरहान, शेख मेहबूब, शेख आसेफ व शेख असलम शेख गुड्डू, राहणार आयशा कॉलनी पालम ही तिघे जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या साई हॉस्पिटल लोहा येथे उपचार सुरू आहे. या दुर्दैवी घटनेमुळे पालम शहरात हळहळ व्यक्त केली जात आहे.
परभणी जिल्ह्यात मुसळधार पावसाने जनजीवन विस्कळीत. परभणी शहरासह जिल्ह्यात सोमवारी सकाळी मुसळधार पावसाने अक्षरशः झोडपून काढले. या पावसाने शहरातील बहुतांशी रस्ते पूर्ण जलमय तर सखल भागातील वसाहतीमधून घराघरामधून मोठ्या प्रमाणात पाणी शिरले. गेल्या काही तासापासून परभणी जिल्ह्यात संततधार पाऊस सुरू आहे. रविवारी दिवसभर अधूनमधून पाऊस सुरू होता. आज सोमवारी पहाटे पावसाने जोर धरला. सकाळी तब्बल अर्धा ते पाऊण तास मुसळधार पावसाने या शहरासह जिल्ह्यात अक्षरशः झोडपून काढले. त्यामुळे जिल्ह्यातील बहुतांशी रस्ते व सखल भाग हा पूर्णच जलमय झाला होता. काही वस्त्यामधून घराघरामधून पाणी शिरले. त्यामुळे नागरिकांची प्रचंड अशी तारांबळ उडाली. महानगरपालिका व प्रशासनातील काही अधिकाऱ्यांनी या स्थितीचा पाहणी करण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. जिंतूर औंढा महामार्गावर ट्रकच्या भीषण अपघातात ट्रक चालक व क्लीनरचा दुर्दैवी मृत्यू. जिंतूर औंढा महामार्गावर पुंगडा गावाजवळ आज दिनांक 15 सप्टेंबर सोमवार रोजी पहाटे 4 वाजेच्या सुमारास झालेल्या एका भीषण अपघातात ट्रक चालक आणि क्लीनर दोघांचाही दुर्दैवी मृत्यू झाला. भरधाव वेगात असलेल्या AP 16 TJ 6318 या क्रमांकाच्या ट्रकने झाडावर धडक बसल्याने हा अपघात घडला. सदरील दोन्हीही मृतदेह जिंतूर ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. पहाटेच्या सुमारास हा ट्रक भरधाव वेगाने जात असताना जिंतूर तालुक्यातील पुंगडा गावाजवळ आला असता चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले. त्यामुळे ट्रक थेट रस्त्याच्या कडेला असलेल्या पिंपळाच्या झाडावर जाऊन आदळला. धडक इतकी जोरदार होती की ट्रकचा दर्शनी भाग पूर्णपणे चक्काचूर झाला. अपघातानंतर ट्रकचा क्लीनर जागीच ठार झाला तर चालक कॅबिनमध्ये अडकून पडला. मृत्यू पावलेल्या अशोक कांबळे वय 33 वर्ष राहणार देगलूर जिल्हा नांदेड येथील आहे. तर एकाची ओळख अद्यापही पटली नाही. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक ग्रामस्थ आणि महामार्ग पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. जखमी चालकाला बाहेर काढण्यासाठी तब्बल 4 तास शर्यतीचे प्रयत्न सुरू होते, मात्र उपचारपूर्वीच त्याचा मृत्यू झाला. या अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. क्रेनच्या मदतीने अपघातग्रस्त ट्रक बाजूला करण्याचे काम सुरू आहे. दोघांचेही मृतदेह जिंतूरच्या ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले आहेत. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून जिंतूर पोलीस या अपघाताच्या नेमक्या कारणाचा अधिक तपास करत आहे.
शेख गौस यांच्या पुढाकारातून जेसीबीच्या सहाय्याने काढण्यात आली नाली. परभणी शहरातील प्रभाग क्रमांक 13मधील APJ Abdul Kalam नगर येथे मागील 2-4 दिवसापासून होत असलेल्या सततच्या पावसामुळे व जवळील खदानीचा ओव्हरफ्लो होऊन नागरिकांच्या घरात व रस्त्यावर पाणी साचले होते, ज्यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत होता. या सर्व गोष्टी नागरिकांनी जनसेवक शेख गौस यांच्या निदर्शनात आणून दिले. तेव्हा शेख गौस यांनी सदरील परिसरात स्वतः जाऊन पाहणी केली व तदनंतर स्वखर्चातून जेसीबीच्या सहाय्याने परिसरातील नाली काढून दिली. शेख गौस यांच्या या कार्याने नागरिकांच्या वतीने त्यांचे कौतुक व आभार व्यक्त करण्यात येत आहे. नुकसानग्रस्त पिकांची पंचनामे करून आर्थिक मदत देण्याची पूर्णा राष्ट्रवादीची मागणी. पूर्णा तालुक्यातील सर्वच गावामध्ये मागील 4 दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे अतिवृष्टी निर्माण झाली आहे. यात पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांचे सरसकट पंचनामे करण्याची मागणीचे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या वतीने पूर्णा तहसीलदार यांना आज दिनांक 15 सप्टेंबर सोमवार रोजी देण्यात आले. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की पूर्णा तालुक्यामध्ये मागील सतत 4 दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे अतिवृष्टी निर्माण झाली आहे. यात पूर्णा तालुक्यातील सर्वच गावांचे खरीप पिकांचे, त्यामध्ये सोयाबीन, कापूस तर फळबागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेताला तळ्याचे स्वरूप आले आहे. त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. या पिकांचे तत्काळ सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांच्याकडून करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादीचे पूर्णा तालुकाध्यक्ष शहाजी देसाई, अण्णासाहेब पवार, श्रीधर पारवे, गौरवनाथ साखरे, शेख हुसेन, प्रल्हाद मोहिते, विश्वनाथ धोत्रे, ज्ञानोबा किरडे, चंद्रकांत कराडे, गणेश इंगोले, मनोहर पवार, माधव इंगोले, नारायण जाधव, सोनाजी तांबे, नागोराव तांबे, माऊली डाकोरे, बालाजी ढेमरे, देवीदास पारवे, राजेश बोगडे, शेख हसन, राजेश पारवे, संतोष नागठाणे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. गायरान धारकांच्या प्रश्नावर गंगाखेड तहसीलसमोर धरणे आंदोलन. गंगाखेड तालुक्यातील गायरान धारकांच्या प्रश्नावर रिपब्लिकन सेनेच्या वतीने आज दिनांक 15 सप्टेंबर सोमवार रोजी गंगाखेड तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन आणि निदर्शने करण्यात आले. यावेळी 8 दिवसामध्ये मागण्या मान्य न झाल्यास पुन्हा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा रिपब्लिकन सेनेचे प्रदेश संघटक यशवंत भालेराव यांनी दिला आहे. गंगाखेड तालुक्यात ज्या गायरान धारकांना सातबारा देण्यात आल्या नाहीत अशांना सातबारा देण्यात यावा. हमादपुरी येथील अतिक्रमण केलेल्या गायरान जमिनीचा पेरा लावून मालकी पट्टा देण्यात यावा. महातपुरी तांडा वडार वस्ती बौद्ध वस्तीतील गायरान जमिनीवरील मागील 40 वर्षापासून राहत असलेल्या व्यक्तींना घरांचे नमुना नंबर 8 लावून त्याची नोंदणी घ्यावी. रामनगर तांडा महातपूर येथे एका 13 वर्षीय अल्पवयीन मुलीवर नराधमाने अत्याचार केला असून त्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी व त्याच्या कुटुंबाला परभणी जिल्ह्यातून हद्दपार करण्यात यावे. नराधमाचे नातेवाईक संबंधित मुलीच्या नातेवाईकावर गुन्हे दाखल करावा या मागणीसाठी पोलीस स्टेशनला जाऊन अर्ज करत आहे, त्यांचे अर्ज फेटाळून लावावे. रमाई व प्रधानमंत्री विविध योजनेतील घरकुलांचे अनुदान वाढवून देण्यात यावे या मागणीसाठी रिपब्लिकन सेनेच्या वतीने महाराष्ट्र प्रदेश संघटक यशवंत भालेराव यांच्या नेतृत्वाखाली हे एकदिवसीय धरणे आंदोलन आणि निदर्शने करण्यात आली. यावेळी धरणे आंदोलनात रिपब्लिकन सेनेचे प्रदेश सरचिटणीस माधव जमदाडे, जिल्हाध्यक्ष महेंद्र सानके, गोविंद मुंडे, सूर्यमाला मोतीपावडे, शेख अमजद, तुकाराम घोबाडे, प्रभाकर भालेराव, राजू साळवे, हनुमान डबले, जितेंद्र दुमने, अनिल राठोड, वामन राठोड, बालाजी राठोड, अनिल सिंग चव्हाण, मसाजी धोत्रे, संग्राम देवकते, त्र्यंबक डुमणे, महिला व पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मानवत तालुक्यातील थार गावाचा संपर्क अद्यापही तुटलेलाच. मानवत तालुक्यात मागील 4 दिवसापासून सुरू असलेल्या दमदार पावसामुळे व जायकवाडी धरणातून गोदावरी नदी पात्रात सोडण्यात आलेल्या पाण्याच्या बॅकवॉटरमुळे मानवत तालुक्यातील थार, वांगी, कुंभारी, हटकरवाडी व वजरखुर्द या गावांचा नद्यांना पूर आल्यामुळे आज दिनांक 15 सप्टेंबर सोमवार रोजी सकाळी काही काळ या गावांचा संपर्क तुटला होता. परंतु दुपारपर्यंत रस्ता खुला झाल्याने गावातील जनजीवन पुन्हा सुरळीत झाले होते. मात्र थार या गावाचा अद्यापही संपर्क तुटलेलाच आहे. तर हटकरवाडी येथील गोदावरी नदी तुडुंब भरून वाहू लागल्याने संत बापूबुवा महाराज यांचे मंदिर पाण्याखाली आले आहे. मानवत तालुक्यात गेल्या 4 दिवसापासून सुरू असलेल्या दमदार पावसामुळे नदी नाले तुडुंब भरून वाहू लागले. या पावसामुळे गोदावरी व दुधनाकाठच्या अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी पाण्याखाली आल्याने पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. त्यातच कालपासून जायकवाडी प्रकल्पातून गोदावरी नदीपात्रात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. या पाण्यामुळे गोदावरी काठच्या अनेक गावांना बॅकवॉटरचा फटका बसला आहे. यामध्ये मानवत तालुक्यातील थार, वांगी, कुंभारी, वजूर व हटकरवाडी या गावाचा आज सोमवारी सकाळी काही काळ संपर्क तुटला होता.
परंतु दुपारपर्यंत या गावांचा रस्ता खुला झाल्याने या गावातील जनजीवन सुरळीत झाले. मात्र थार या गावाला जोडणाऱ्या रस्त्याच्या पुलावर पावसाचे पाणी व नदीच्या बॅकवॉटरचे पाणी आल्याने थार या गावाला पाण्याचा विळखा पडला असल्यामुळे अद्यापही या गावाचा संपर्क तुटलेलाच आहे. तर गोदावरी नदी तुडुंब भरून वाहू लागल्याने हटकरवाडी येथील संत बापूबुवा महाराज समाधी मंदिर पूर्णतः पाण्याखाली आले आहे. त्यामुळे गोदावरी नदी काठच्या गावातील नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी असे आवाहन मानवत तहसीलदार पांडुरंग माचेवाड यांनी केले आहे. दरम्यान उपविभागीय अधिकारी संगीता चव्हाण, तहसीलदार पांडुरंग माचेवाड, पोलीस निरीक्षक संदीप बोरकर, मंडळ अधिकारी तलाठी यांनी सोमवार 15 सप्टेंबर रोजी सकाळी वांगी येथे जाऊन परिस्थितीची पाहणी केली. सेलू शहरात अभियंता दिन साजरा. कल्पनांना सातत्य उतरवणारे आणि आधुनिक जगाला आकार देणाऱ्या अभियंत्यांचा दिवस दरवर्षी साजरा केला जातो. या अनुषंगाने आज दिनांक 15 सप्टेंबर सोमवार रोजी देशभरात साजरा करण्यात आला. सेलू शहरातील अभियंता संघटनेच्या वतीने आज सकाळी 10 वाजता एकत्रित येऊन आपल्या देशातील महान अभियंतापैकी एक असणारे सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांचा जन्मदिन इंजिनियर डे म्हणून ओळखला जातो. अभियंता दिन साजरा करण्यात आला, कारण या क्षेत्रामध्ये त्यांनी मोठे योगदान दिले. नाविन्य, समर्पण आणि कल्पकतेच्या जोरावर इंजिनियर मंडळी प्रगती करून जगाला आकार देतात. इंजिनियर समाजाच्या पायाभूत सुविधांचा कणा मानले जातात. या कार्यक्रमाप्रसंगी संघटनेचे इंजिनियर सुनील नायकवाडे, रवींद्र मंत्री, भगवान कुमावत, पांडुरंग धामणगावकर, भास्कर कोलते, गंगाधर आडळकर, सतीश बलदवा, प्रमोद कुलकर्णी, रशीद खान पठाण, प्रशांत मानकेश्वर, शेख अर्शद, बालाजी उदावंत, हादी अन्सारी, मुजम्मिल शेख, शेख असरार, शेख फरहान, असलम मोदी, उदय दडके, योगेश गजमल, आकाश आकात, गजानन आडळकर, अबू बकर खान यांच्यासह आदींच्या उपस्थितीत अभियंता दिवस साजरा करण्यात आला. ओला दुष्काळ जाहीर करून 75,000 हेक्टरी मदत देण्याची प्रहारची मागणी. परभणी जिल्ह्यात जुलै, ऑगस्ट व सप्टेंबर या 3 महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी व ढगफुटी स्वरूपाचा पाऊस झाल्याने परभणी जिल्ह्यामध्ये कापूस व सोयाबीन या पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. आजपर्यंत जिल्ह्यात 650 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाला असून 95% सरासरी पावसाची नोंद झाली आहे. या अतिवृष्टीचे जिल्हा प्रशासनाने पंचनामे करण्याचे वारंवार आदेश दिले, परंतु ते पंचनाम्याचे आदेश नावापुरतेच असून फक्त कागदी घोडे नाचविण्याचे काम जिल्हा प्रशासन व महसूल विभाग करीत आहे. सततची अतिवृष्टी व ढगफुटी सदृश्य पावसामुळे उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांच्या बाबतीत प्रशासनाकडून मात्र प्रचंड उदासीनता दिसून येत आहे. वारंवार पंचनाम्याचे आदेश देऊनही पंचनामे पूर्ण न झाल्याने व काही ठिकाणी पंचनामेच न झाल्याने शेतकऱ्यांना मदत मिळू शकली नाही. याच कारणाने आक्रमक झालेल्या प्रहार जनशक्ती पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी थेट जिल्हाधिकाऱ्यांचे दालन गाठत अतिवृष्टीचे पंचनामे का होत नाहीत असा जाब विचारत जिल्हाधिकाऱ्यांना अतिवृष्टीत सडलेले सोयाबीन, धान भेट म्हणून दिले व अतिवृष्टीमध्ये उद्ध्वस्त झालेल्या पिकांची दाहकता जिल्हा प्रशासनाला दाखवली. जिल्हा प्रशासनाने व महसूल विभागाने अतिवृष्टीच्या पंचनाम्याचा फार्स न करता जिल्हा प्रशासनाने परभणी जिल्ह्यात तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट हेक्टरी 75,000 रुपये आर्थिक मदत तात्काळ जाहीर करून व ती वितरित करावी, जेणेकरून आसमानी संकटाने हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकेल अशी मागणी केली. जिल्हा प्रशासनाच्या वतीने ओला दुष्काळ जाहीर करून 75,000 रुपये हेक्टरी मदत तात्काळ जाहीर न केल्यास प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने जिल्हा प्रशासनाच्या विरुद्ध तीव्र आंदोलन उभे केले जाईल असा इशारा आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनद्वारे देण्यात आला आहे. दिलेल्या निवेदनावर प्रहार जनशक्ती पक्षाचे परभणी जिल्हा प्रमुख शिवलिंग बोधने, केशव जाधव, रामेश्वर जाधव, रामेश्वर पुरी, अंकुश गिरी, शंकर दामोदर, वैभव संघई यांच्या स्वाक्षऱ्या आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.